दोघं पण पडाल, दोघं पण पडाल, एवढं लक्षात घ्या. नमस्कार मित्रांनो, मी Sahil भाई तुमचं पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो आज आहे ना, आज आम्ही चाललो आहे फरशीवरती. पाऊस भरपूर पडतोय आणि आज फरशीवरती चाललो आहे. तर फरशीवरचा आजचा फेरफटका असणार आहे, तर फरशीवरती जाऊन येऊया. आपल्यासोबत आहे आपले अजून मित्रमंडळी. तर चला आता फरशीवरती जाऊया. इकडे चिनू आहे, सोहम आहे आणि तो तिकडे एक फोनवर बोलत चाललाय.
तो गाईज बोलतात ना की एक तरी ग्रुपमध्ये असा असतो लवर, तो आमचा एक तो लवर आहे.
तो फोनवरती बिजी आहे, तो पुढे गेला तिकडे.
अगं सोड ना, भेटायला.
एक दाखवायचं होतं. तर आम्ही आता चाललो होतो फरशीवरती. आणि आहे ना आमच्या कोकणात एक किती पण रोड चांगले झाले ना तरी हे बघा, हे आहे ना, हे आमच्या पाचवी पुजलेलं आहे. हे काय जात नाही, किती पण रोड चांगले होते तरी हे असं म्हणजे हे आमच्या बोलतात ना काय ते पहिल्यापासून नशिबातच आहे आमच्या ते. तर पोचलोय आपण, फायनली आलोय आपल्या धरणावरती, उमरे धरणावरती. फायनली बघा पोचलोय आपण. फोर्सने पाणी बघा, याला सांगून पडत नाही, ऐकत नाही. त्या मोठ्या दगडावर जाऊन बसलाय.
तर चला वरती जाऊया. एक नंबर कडक एकदम. चिनू या, पाय सरते जा चिनू, दगड बुलबुलीत आहेत, पाय सरते. सोम्या पाय सरताय ना सावकाश. मित्रांनो तुम्हाला आवाज नाही येणार याच्यातून पाण्यातून. फरशीचं बघा हे काम चालू आहे अजून. या वर्षी पण नाही झालं फरशीचं काम, पुढच्या वर्षी तरी काय होईल की नाही माहीत नाही. त्यामुळे वरती धरणात पाणी काहीच नाही, वरती पाणी फुगत नाही, पाणी प्रेशरने आहे इकडे थोडंफार आहे.
मला मासा मारायला भेटला असता आपल्याला तिकडं त्या साईडवर.
हा
ह्या टोकापासून ह्या टोकापासून आलेला आम्ही.
गाढवानी घरी आणायला पाहिजे.
हा रे, लागला असतं काय ना काय.
करायला ना काय पटापट भेटतो. आई, करायला लागत भेटतो.
आज आणि ऊन पडला नाही मित्रांनो, पाऊस नाही. काल ज काल काल भरपूर होता पाऊस, आज कमी आहे पाऊस. तर बोललो चला धरणावरनं फेरफटका मारून येऊ. बोललो घरीच बसलेलो होतं. भारी एकदम वातावरण आहे. ऊन जबरदस्त पडला ना. हा बघा एक नंबर भारी व्ह्यू झालाय. पावसाचं वातावरण झालंय, ढग झालाय, परत वातावरण केलं नाही पावसाने बघा इकडं. आणि पूर्ण एवढं आहे ना, हे पूर्ण धरण भरायचं तर धरणाचं काम चालू झाल्यापासून आहे ना, हे बघा पाणी कितपत खाली झालं. एवढं हे पूर्ण वरच्या एवढी पातळी पूर्ण जायची पाण्याची. काम झालं चालू झाल्यापासून पूर्ण पाणी कमी झालं. कुठं ए नाही थांब
इथं वाट आहे ना, मला इथं रात्री आला कोण आपण?
इकडं आला आणि कुठनं आणला? इकडनं आलेला आहे खरं धरणाच्या इकडून. हे का पाणी असतं काय तेव्हा? काय पण सांगत बसतो. गबरे ओरडू नको, इथनं जायला नाही रे जागा. इथनं जाऊया, इथनं नको वरून जाऊया. काय इकडनं मित्रांनो आले. हे फुलं बघा किती भारी आले धरणाकडे. हे वाहून आलेलं आहे, म्हणजे घराच्या इकडून वाहून आलेलं आहे. ही फुलं इकडे रुजले. हा इकडून हाय जायला हाय. मला वाटत होतं जायला नाही इकडून, हाय जायला. ए सावकाश अरे, दगड बुलबुल आहे.
The Bluetooth device is ready.
थांब ए, आधी नको जाऊ, गाणी लावू नको आधी.
Bluetooth mode.
ए तू ना भिजलास म्हणून जाशील कसा पण. थांब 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 सावकाश. ए चिनूला घे.
हे मला पकड, तुम्ही पकडा.
ए पाय सरतील सावकाश.
नाही माझ्या खालून ये.
ए त्याला हात देस <laughs> पडेल तू. ए पिपलॉक सरळ.
पडलो
त्या साईडून इकडे आलेलो, मगाशी रोडने आलेलं आणि आता आम्ही खालून सावकाश रे.
इथं बाजूस पडलो आज.
बघा आम्ही तिकडून आलो एवढा चालत चालत, असं फिरत फिरत त्या ओढ्याजवळून इकडून असं फिरत फिरत धरणाच्या वाटलं.
The Bluetooth device.
हा बघा इथे एक ड्रम आहे वाहून आलेला. वाहून आलेला नाही आहे तो, मला वाटतंय पाण्याची मोटर आहे आतमध्ये, पाण्याची मोटर. हे बघा आम्ही डेग वगैरे घेऊन आलेलो घरातून. सावकाश रे. बघ मासे चढलेत काय.
अरे दोन ड्रम आहे, तिकडून एकच दिसतं रे. तिकडून दोन नाही दिसत, एकच ड्रम दिसतं. दोन ड्रम. सावकाश चल रे पाय सर. थांब, नाही तर चिनू आलो मी, थांब. ए हा नको तिकडे का उतारतोय रे तो? कुठे जातोय त्या उतरायला? का ऐकत नाही रे सांगून. हा काय बोलतो? नाही रे, चिखल असेल तिथं, येडा आहे तो. तिथून जाऊन वरून जाऊया आपण, चल.
दीपक चिखल आहे.
वरतू बघ, सांगतोय वरतून ये, चल तू वरतून. त्याचा नको रे ऐकत नाही सांगितलं नंतर. हा तिथूनच चल, वरूनच चल, खालून नको. हा हे घाणसाऱ्याचा पारा. बाईतवाडीतून पूर्ण असा राऊंड मारून मारून इकडून हाकरवण्याच्या इकडून असा जाऊन परत आमच्या इकडे आलो. म्हणजे कुठ पूर्ण धरणाचा फेरफटका मारलेला आम्ही गोल. ए चिनू इकडून ये, इकडून. <laughs> मित्रांनो हा बघा काय करतोय. दोघं पण पडाल, दोघं पण पडाल, एवढं लक्षात ठेवा.
मग मोठा कंटेंट.
हा. चिनू भिजल म्हणून दीपकने तिकडे नेऊन त्याला हे केला. आणि आता माझी चप्पल अडकली इथं, मी चिखलात अडकले. पहिली चप्पल काढ माझी.
मधले माडीतून आलो मी झाडे घेऊन थांब थांब.
ये या.
कशाला कशाला मरतोयस?
तुझ्या मागं फिरतो तू चाराचा टाका तो पण करतो तुझ्या. बघ माझं काय कसं धडधड करतय, नाव घेऊन तुझं मन बडबड करतय, भेटायसाठी तुला गडबड करतय, पण तुझ्या बापाला कळल ना त्याच्यामुळेच
जिम जिम करतोय, जिम, बॉडी बिल्डर.
हे बघ कॅट.
नडतय. आता सोड ना, भेटायला ये. चंद्राच्या मागे राहून तू तू पलक तुटल्यावर आपण नदीवर भेटू.
हे पडलो.
नाशिकच्या दिल्लीला, मुंबई ते दिल्लीला, जेरीच्या बिल्लीला, पुष्पाच्या श्रीवल्लीला.
पाण्याचे बुडबुडे बघा कसे आहेत मित्रांनो. झरवणे, पूर्ण झरवणे उपडले इकडं दोन ठिकाणी. इकडं पण आहे, इथं पण आहे. तिकडे जाळं टाकलंय कोणीतरी, कांडाला काढताय. तर एवढं आम्ही फिरत फिरत आलो खालून, तिकडून तिकडं होतो आम्ही खाली, तिकडून असं फिरत फिरत धरणाच्या कडेकडं आता आलो वरती. इकडं इकडं पाण्याचा उगम होतो, म्हणजे इकडून तिकडून वरती वरतून नदी स्टार्ट होते.
इकडं पूर्ण पाणी हे भरलेलं असतं. आता धरणाचं काम चालू आहे त्यामुळं इकडं पाणी अजिबात नाही, नाहीतर एवढं एवढं इकडंपर्यंत पूर्ण पाणी भरतं. तर आता वरती चाललो आहे पोवायला. हा बघा मित्रांनो, इथं वाटतं पार्टी चालू आहे. एक नंबर काम चालू आहे एकदम भारी. इथं अचानक एकदम अचानक एकदम भारी एकदम काम चालू आहे. बघा पार्टी हे बघा, खतरनाक एकदम काम चालू आहे. एक नंबर, भारी भारी, एक नंबर एक नंबर. बघा इथं बघा मित्रांनो, पार्टी चालू आहे, एक नंबर काम चालू आहे इकडं. सावकाश सावकाश सावकाश, पाय सरतोय. हे गावाकडची वेगळीच मजा असते मित्रांनो. बघा हे सर्व मुंबईतले आहेत पोरं. एक नंबर. बघा सुट्टीचा पुरेपूर वापर करतात एकदम. अरे रे दगड घालशील त्याच्यावर. एक नंबर. बघा ही वेगळीच मजा असते गावाला येऊन पार्टी करायची. बघा भारी एकदम, एक नंबर एक नंबर काम. ही एक वेगळीच असते. म्हणून मित्रांनो म्हणतो गावाला एकदा तरी आणि असा एन्जॉय करा. अचानक भयानक कडक कडक. बघा फुल तयारी एक नंबर. ही वेगळीच मजा असते. अजून काय पाहिजे मित्रांनो याच्यापेक्षा? बघा चार दिवस कामाच्या सुट्टीतून यासाठी या वेल वेलेत वेल काढून एक नंबर फुल एन्जॉय. पार्टी होती वरती बघा, इथं पार्टी करत होते झोपेत.
हे दाखव त्याला, दाखव हे ना, हे ना दाखव.
नाही नाही नाही, खरोखर मित्रांनो ही अशी मजा करायची एक वेगळीच मजा असते. तर बघा हे सर्व मुंबईतून आलेले आहेत.
आपल्याला पहिले वर नेती.
एक नंबर फुल तयारी झाली. आम्हाला बोलवते जेवायला म्हणून, पण मग आम्ही फिरायला आलेलो असत तर जेवायला नाही बसलो.
माहिती आहे ना, ब- हनुमान मंदिरात गेला वर भेंडी पत्ते केलता ना, काय बोल केला ना आम्ही.
एक नंबर, पण भारी वाटला. एक वेगळीच मजा असते. आता पूर्ण ते सर्वजण आहेत ना मुंबईकर आहेत आणि गावातले पण थोडेफार आहेत आणि पार्टी करतायत. एक नंबर, भारी वाटलं. असं कधीतरी मित्रांनो गावी येऊन आहे ना असं प्लॅन करून आहे ना कधीतरी करायचं, असं भारी वाटतं. निसर्गाच्या सानिध्यात म्हणजे अशी पार्टी करायची एक आहे ना वेगळीच मजा असते. बेडूक आहे तो. चलो चलो काय
माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे.
मित्रांनो चला आता घरी चाललोय. तुम्ही बघितलं तेवढं आम्ही धरण धरणावरून फिरून आलो आणि आता थोडंसं पोहलो आणि पोहून झालं आहे आता आणि आता आम्ही घरी चाललो आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. चल बाय बाय.